नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farm. तर मित्रांनो, आजचा टॉपिक तुम्हाला समजलंच असेल, कोणत्या टॉपिकवर आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर मित्रांनो, आजचा टॉपिक आहे काळी मिरी. आणि हा व्यवसाय मित्रांनो छोटा प्रमाणात तुम्ही तुमच्या गावी करू शकता. तसेच याचे नीट तुम्ही नियोजन केले तर हा व्यवसाय तुमचा मोठासुद्धा होऊ शकतो. आणि आत्ता काळी मिरी मसाल्यामध्ये खूप महत्त्वाची आहे आणि खूप लोक काळी मिरीचा वापर करतात. आणि आत्ता काळी मिरीचा रेट सध्या आठशे ते बाराशे रुपये किलो मार्केटमध्ये चालू आहे. तर हे बघा, तुम्ही मागे बघू शकता, हे आमचे आहे काळी मिरीचं झाड, ते वरपर्यंत गेले, तुम्हाला दाखवतो मी. त्याचप्रकारे आत्ताच आपण थोडीशी काळी मिरी काढलेली आहेत. तर मित्रांनो हे बघा, हे आहे आपला काळी मिरीचे झाड. ही आता छोटी वेळ आहे, तर हिच्यावर अजून काळी मिरी आली नाहीत, पण ही काळी मिरी आहे, ही मोठी झाड आहे. तर ह्याच्यावरच्या काढायच्या आता बाकी आहेत, आपण काढणार आहोत त्याच्यावरच्या. आणि त्या साईडला एक आहे, त्याच्यावरच्या आपण काळी मिरी काढलेल्या आहेत. तर हे बघा, एवढं मिळे आहेत त्याच्यावरच्या. तर हा आपला मित्रांनो कुक्कुटपालनामध्ये जो मुक्त संचारमध्ये जो आपला परिसर आहे, तर इकडे आपण तुम्ही आपल्या कोंबड्या बघू शकता बसल्यात. तर इकडे आपण दोन, एक काजूचं झाड आणि एक आंब्याचं झाड आहे, ह्याच्यावर आपण काळी मिरीची वेळ लावला होता. तर आपण आता हे बघा, ह्या झाडावर काळी मिरी होत्या वरपर्यंत, त्या आपण आत्ताच काढलेल्या आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की, तर ही मित्रांनो, ही माझी आजी आहे. तर माझ्या आजीने काळी मिरीची वेळ ही लावली होती, तर त्याचा फायदा आता मित्रांनो आम्हाला होत आहे. तर मुद्दा असा आहे की मित्रांनो, तुम्हीसुद्धा आपल्या गावी किंवा कोकणात किंवा इतर कोणत्याही ठिकाणी काळी मिरीचा उत्पन्न घेऊ शकता व त्याच्यामार्फत एक व्यवसायाला सुरुवात करू शकता. तर ह्याला मित्रांनो काय जास्त अंग मिळण्याची गरज नाही. एकदा फक्त तुम्ही काळी मिरची लागवड केलीत, त्यानंतर तुम्हाला त्याचे संगोपन थोडं करावे लागेल. त्यांना वेळेवर पाणी किंवा ज्या आपण ज्या झाडावर आपण ती काळी मिरची वेल सोडलेली आहे त्याची व्यवस्था व्यव करावी लागेल. तसे मित्रांनो, ही काळी मिरी आहे, ही आपली गावठी काळी मिरी आहे. ह्याच्या मित ह्याच्यामध्ये मित्रांनो बूस्टर एक जात आहे, तीसुद्धा चांगल्या प्रकारे त्याचा संगोपन करून तुम्ही काळी मिरीचा व्यवसाय करू शकता. तर हे बघा, आत्ता आपण हे एवढे काळी मिरी काढलेले आहेत एका झाडावरून. तर अजून आता आपण ह्या दुसऱ्या झाडावरचे पण काढणार आहोत. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे ती वरती झाडावर काळी मिऱ्या लागल्यात त्या. हे बघा, तुम्हाला दिसतील.
तर हे मित्रांनो आता आपण काढणार आहोत. तर हा आहे मित्रांनो एक कोकणातील व्यवसाय किंवा आत्ता ह्या सीझनमध्ये कोकणात खूप लोकांच्या अंगणात किंवा घराच्या आजूबाजूला काली मिरीची झाडं लावलेली असतात, त्याचा फायदा त्यांना होत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ काढण्याचा उद्देश असा आहे की तुम्हीसुद्धा कोकणात एक छोटासा व्यवसायाला सुरुवात करू शकता. मसाल्याचे रोपं लावून किंवा आता मी आता मित्रांनो आपल्याकडे तेजपत्ता असेल, काळी मिरी असेल, लवंग, जायफळ याचीसुद्धा शेती केली जाते. तर याचं तुम्ही प्रशिक्षण घेऊन हा सुद्धा एक छोटासा व्यवसाय. सुरुवातीला मित्रांनो हा छोटासा वाटतो, पण नंतर हळूहळू हाच व्यवसाय मित्रांनो मोठा होतो. तर मित्रांनो आत्ताच आपण ह्या झाडावरच्या सुद्धा काळी मिऱ्या काढलेल्या आहेत. तर मग दाखवतो किती भेटलेल्या आहेत आपल्याला. तर हे बघा, ह्या पिशवीत काळी मिऱ्या आहेत, तुम्हाला दाखवतो, बघू शकता. आता आपण त्या झाडावरच्या आणि ह्या झाडावरच्या एकत्र किती झालेल्या आहेत त्या तुम्हाला दाखवतो थोडक्यात. तर एक मिनिट थांबा. तर हे बघा मित्रांनो, ह्या आपल्या पहिल्या झाडावरच्या काळी मिऱ्या आहेत आणि ह्या आपण दुसऱ्या झाडावरच्या काळी मिऱ्या काढलेल्या आहेत, ज्या आता काढल्यात त्या. तर ह्या दोन्ही झाडावरच्या मिळून एवढ्या काळी मिऱ्या आपल्याकडे झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा आपल्या घराच्या आजूबाजूला काळी मिरची झाडं लावून त्याचं चांगलं उत्पादन घेऊ शकता. तर याला खूप कमी कालावधीमध्ये मित्रांनो या काळी मिऱ्या आपल्या झाडाला लागतात, याचा फायदा तुम्ही चांगला घेऊ शकता व छोटासा व्यवसाय आपल्या घरापासूनच सुरुवात करू शकता. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असाल तर लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.